चला नमस्कार सर्वांना, जय हिंद. चला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट. ठीक आहे, चला तुम्हाला दिसत असेल हरकत नाही. आता काही सेकंदापूर्वी मुख्यमंत्री live आहेत सध्या सुद्धा. लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये कधी जमा करणारे सविस्तर संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. लाडक्या बहिणीचा जो डिसेंबरचा हप्ता, सगळ्यांचं लक्ष या डिसेंबरच्या हप्त्याकडे लागलेले, तो डिसेंबरचा हप्ता कधी या लाडक्या बहिणीला मिळणार आहे त्याच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर बघूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये नेमकं काय म्हटलंय आणि कधीपर्यंत हे पैसे जमा होणार आहे, कारण मुख्यमंत्रीचा जो प्रश्न आहे तो प्रश्न मिटलेला आहे. बघ ठीक आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मुख्यमंत्र्याचा जो प्रश्न आहे तो मिटलाय, कारण मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस झालंय, ते फायनल झालंय. ठीक आहे, आता महत्वाचं लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमचे डिसेंबर महिन्याचे कधी जमा होणार आहे, तर त्या पैशासंदर्भात महत्वाची अपडेट आलेली आहे. त्यामुळे <clears throat> अनेक लाडक्या बहिणी आहेत ज्या या पैशाची वाट बघत बघत आता त्यांना सांगितलंय की सोमवारी मिळणार, मंगळवारी मिळणार, आज मिळणार, उद्या मिळणार, त्या बिचाऱ्या वाट बघत आहेत. कारण सरकारने आतापर्यंत त्यांना जे काही पैसे पाठवले ते त्यांच्याकडून खर्चून झालेत. सात हजार पाचशे काहीला मिळाले असतील, काहीला चार हजार पाचशे मिळाले असतील, ठीक आहे, पाच हजार चारशे जे काही पैसे मिळाले. पण आता इथून पुढं जो तुम्हाला महिना मिळणार आहे तो महिना एकवीसशे रुपये असणार आहे आणि तो रेग्युलर दर महिन्याला दर महिन्याला तुमचे पैसे जमा होणार. आता असं होणार नाही. अगोदर कसं होतं, थोडं मर्यादा होती, नवीन योजना होती <coughs> आणि निवडणुकाचा सुद्धा कालावधी असल्यामुळे ते पैसे आम्हाला महिलांना असं द्यायला भाग पडलं, दोन महिन्याचे, तीन महिन्याचे आणि पुढचे सुद्धा. परंतु आता इथून पुढं जे डिसेंबरचे पैसे मिळतील त्याच्यानंतर जानेवारी असेल, फेब्रुवारी, मार्च, कारण आता पाच वर्ष कंटिन्यू आमचं सरकार आहे आणि कंटिन्यू मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीला हा लाडका मुख्यमंत्री किंवा लाडका जो भाऊ आहे हा लाडका भाऊ, कारण मुख्यमंत्री पद त्यांनी आता राजीनामा दिला, त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होत आहेत आणि ते लाडका भावाचीच भूमिकेमध्ये आहेत. आणि त्यांचं म्हणणं आहे की इथून पुढं आता सगळ्या लाडक्या बहिणीला प्रति महिन्याला एकही महिना त्यांचा थकीत राहणार नाहीये आणि प्रति महिन्याला एकवीसशे रुपये मिळणार आहे. त्यापूर्वी त्यांनी एक महत्वाचं सांगितलंय की काही महिला आहेत ज्या अतिशय गर्भश्रीमंत आहेत, महत्वाची ही योजना फक्त गरीब महिलांसाठी आहे, त्या गरीब महिलांना लाभ देण्याचं बाकीच आहे आणि अतिशय गर्भश्रीमंत महिलांनी सुद्धा या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून पैसे लाटलेले आहेत. आता बघूया तुम्हाला डिसेंबरचा जो हप्ता आहे तो कधी येतो असं म्हटलेलं आहे ते सविस्तर या व्हिडिओमध्ये. तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. सगळ्यांनी सबस्क्राईब करा, सगळ्यांना हा व्हिडिओ अनेक महिलांपर्यंत शेअर करा, ज्या महिलांना प्रतीक्षा आहे सहावा जो हप्ता आहे त्याची आणि ज्या महिलांना खरंच पैशाची गरज आहे अशा सगळ्या महिलांना.
चला, अरे सरकारकडे खूप पैसे आहेत सोमम, तुमच्या खिशातले पैसे द्या, नाही तर सरकारकडे खूप पैसे, तुम्ही काळजी करू नका, सरकार तुम्हाला देणार आहे. ठीक आहे ठीक आहे, चला आता बघा इथं सविस्तर लोकसत्ताच्या न्यूज मध्ये सुद्धा आहे की पैसे कधी मिळणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. तुम्ही सुद्धा न्यूजच्या माध्यमातून जर पाहिलं असेल तर मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणीचे हे जे काय तुमचे डिसेंबरचे पैसे तुम्हाला जमा होणार आहेत ते सगळ्या लाडक्या बहिणीला डिसेंबरचे पैसे कधी जमा होणार बघा इथं सांगितलं तुम्हाला, लाडकी बहीण योजना डिसेंबर महिन्याचे पैसे कधी जमा होणार आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महत्वाची माहिती दिलेली आहे. इथं पाहतं का, हा स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही संपूर्ण डिटेल सविस्तर माहिती दिली. लाडकी बहीण योजना डिसेंबर इन्स्टॉलमेंट, डिसेंबरचा तुमचा जो सहावा हप्ता राहिलाय या सहाव्या हप्त्या संदर्भात महत्वाची माहिती. राज्यात निवडणुकीच्या निमित्ताने आचारसंहिता लागल्याने मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा निधी जो आहे तो तात्पुरत्या स्वरूपात थांबवण्यात आला आहे. म्हणजे तुम्हाला तो निधी ऑलरेडी त्यांनी मंजूर करून घेतला होता, परंतु आचारसंहितेमुळे तो तुम्हाला देता आला नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर बघा सगळ्यांच्या कोणी येणापुरे दादा सगळ्यांच्या कमेंट घेतोय, एकदा काय महत्वाची माहिती सांगितली ती सांगतोय, नंतर तुमचे जे कमेंट आहेत त्या कमेंटला सुद्धा रिप्लाय देतो, काळजी करू नका. विजय आहे नक्की देणार आहे का? हो नक्की. आज सुद्धा तुम्ही जर पाहिलं असेल आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपले जे माजी मुख्यमंत्री होते तर त्यांनी लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण दिलं आणि ही त्यांचीच माहिती आहे. बघा थांबवण्यात आलं, त्यामुळे नोव्हेंबरमध्ये जे पैसे तुम्हाला मिळणार होते नोव्हेंबरमध्ये या योजनेतून पात्र महिलांना पैसे मिळणार नाही बघा, ठीक आहे. आता परंतु या संभाव्य परिस्थितीत जाणीव असल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेचे दोन महिन्याचे जे पैसे एकत्रच महिलांना दिले होते. कुठला दोन महिने? ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे. आता डिसेंबरचे पैसे कधी मिळणार याबाबत चर्चा सुरू झाली आहे. यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना डिसेंबरच्या सन्मान निधीबाबत आश्वासित केलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे तिथं की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा पावसाळ्याच्या अधिवेशने त्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेचा जो काही निधी आहे साधारणतः तो निधी एक वर्षभराचा ऑलरेडी अगोदरच मंजूर केला होता आणि त्या लाडक्या बहिणीला सुद्धा दिला होता. आता त्यानुसार जुलै महिन्यापासून या योजनेअंतर्गत महिलांना दीड हजार रुपये सन्मान निधी जो आहे तो दिला होता आणि जुलै ते नोव्हेंबर असं टोटल तुम्हाला एकंदरीत सरकारने साडेसात हजार रुपये दिलेले आहेत. तर आता निवडणुका झाल्यात, लागलेला निकाल, तर असलेला जो निधी आहे तो थांबवण्यात आला होता, निवडणुका होत्या, आचारसंहिता आहे. परंतु आताची परिस्थिती अशी आहे की मुख्यमंत्री सुद्धा आता देवेंद्र फडणवीस झाले, आणि योजनेचा मग शिंदे सरकारने आता सांगितलं की याच महिन्यामध्ये, आता जर पाहिलं असेल तुमची सत्तावीस तारीख आहे, सरकार स्थापन कधीही शपथ देऊ, परंतु याच महिन्यामध्ये लाडक्या बहिणीला, कारण ज्या बहिणीच्या जीवावर हे सरकार आलेले पदत निवडून त्या सगळ्या बहिणींना पैसे आम्ही याच महिन्यामध्ये तीस तारखेच्या आत जमा करणं. बघा, त्यामुळे आता निवडणुका झाल्यानंतर लाडकी बहीण योजना सुरू राहणार की नाही अशी चर्चा सुरू आहे. या अगोदर त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी संपूर्ण डिटेल माहिती दिली. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना आश्वासित केलं आहे. बघा, एकनाथ शिंदे काय म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की लाडकी बहीण योजनेचे पैसे आचारसंहितेत अडकले नाही पाहिजेत म्हणून आम्ही नोव्हेंबरचे ऑक्टोबरमध्ये जमा केले. वीस नोव्हेंबरला मतदान होतं, तेवीस नोव्हेंबर त्याचा निकाल झालाय आणि त्यामुळे डिसेंबरचे पैसे नोव्हेंबरमध्येच येणार आहेत. बघा, डिसेंबरचे पैसे नोव्हेंबरमध्येच येणार आहेत. आजचं स्टेटमेंट आहे, आत्ताचं स्टेटमेंट आहे. माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्यांनी राजीनामा दिल्यामुळे ते माजी झालेत आणि आता नवीन मुख्यमंत्री ज्यांचा उद्या शपथविधी ते म्हणजे देवेंद्र फडणवीस, त्यांचा सुद्धा शपथविधी होणार आहे. ओके, हा आता बघा, कारण आमची नियत ही स्वच्छ आहे, कारण आम्ही देण्यातले आहोत आणि घेणाऱ्यातले नाहीत. त्याच्यामुळे याच महिन्याच्या तीस तारखेपर्यंत पैसे जमा, उद्या जर मुख्यमंत्री पदाचा शपथविधी झाला तर लक्षात ठेवा उद्याच्या दिवशी किंवा परवा किंवा तेरवा म्हणजे तीस तारखेच्या आत बघा नोव्हेंबर मध्येच पैसे येणार, त्यामुळे डिसेंबरचे पैसे नोव्हेंबर मध्येच येणार आहेत. पुढचं, मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेसाठी अडीच कोटी महिलांचे अर्ज आले होते, त्यातील दोन कोटी चाळीस लाख महिलांचे अर्ज मंजूर झाले, दोन लाख वीस हजार महिलांच्या खात्यात आतापर्यंत पैसे जमा झाले. तर हा दोन कोटी वीस वीस लाख असेल, त्यात चाळीस लाख राहिले असतील. आता निवडणुकीच्या निकालानंतर महायुती सरकार सत्तेत आल्यास ही योजना कायमस्वरूपी राहणार असून आश्वासन सरकारकडून देण्यात आलं आहे आणि या योजनेची रक्कम सुद्धा आम्ही वाढवली, त्यांनी सांगितले एकवीसशे रुपये रक्कम केलेली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने लाडकी बहीण योजनेचा निधी आहे तो थांबवण्याचे निर्देश दिल्यानंतर दिनांक एकोणावीस ऑक्टोबर रोजी ही योजना बंद होणार अशी अफवा उठली होती आणि त्या अंतर्गत सरकारकडून लागली त्यावर स्पष्टीकरण सुद्धा देण्यात आलं होतं. आदिती तटकरे ज्या महिला बालकल्याण मंत्री होते, ज्यांच्या खात्याअंतर्गत ही योजना सुरू राहते, त्यांनी सगळ्या महिलांपर्यंत व्यवस्थित नियोजन करून पैसे पाठवलेले आहेत. त्या महिलांना एकोणीस ऑक्टोबर रोजी रात्री एक्सवर पोस्ट करून, म्हणजे त्या ठिकाणी ट्विटरवर माध्यमातून पोस्ट करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरूच राहणार असं सुद्धा त्या ठिकाणी स्पष्ट केलं होतं. त्यामुळे आता लक्षात असू द्या, तुमचे पैसे याच महिन्याचा नोव्हेंबर जो महिना आहे तीस तारखेच्या आत, तीस नोव्हेंबरच्या आत, म्हणजे तुम्हाला एक तर तीस नोव्हेंबरला पैसे मिळतील किंवा उद्या सुद्धा तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. आता टोटल महिला जर पाहिल्या तर दोन कोटी चाळीस लाख महिला आहेत. किती? दोन कोटी चाळीस लाख महिला आहेत. या दोन कोटी चाळीस लाख महिलांना पैसे जमा व्हायचे. तर याच्यामध्ये सगळ्याच्या सगळ्या दोन कोटी चाळीस लाख महिलांना तीस तारखेला नाही, तर काही महिलांना उद्यापासून अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या तीन दिवसामध्ये पैसे येऊ शकतात. हे स्वतः मुख्यमंत्र्यांनी आताच स्टेटमेंट दिलेलं आहे. त्यामुळे राहिलेल्या ज्या कुठल्या महिला आहेत ज्यांना पैसे जमा झाले नसतील किंवा जमा झाले असतील, ठीक आहे, तर त्यांना पुढचा जो राहिला डिसेंबरचा हप्ता तो मिळणार आहे. आता याच्यामध्ये असा एक प्रश्न आहे की ज्यांनी अगोदर नोव्हेंबरच्या अगोदर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले, ऑक्टोबरमध्ये अप्रुव्हल झालेत, मग त्या महिलांना पैसे सरकार किती देणार आहे? बघा, तुम्ही जर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता आणि तुमचा फॉर्म ऑक्टोबरमध्येच काय झालाय, अप्रुव्हल झालेला आहे, मग तुम्हाला जो पैसे ते किती पैसे मिळणार आहे? तर तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे रुपये, नोव्हेंबर महिन्याचे त्या ठिकाणी पंधराशे रुपये आणि आता या ठिकाणी डिसेंबर महिन्याचे एकवीसशे रुपये असे हे जे हे पैसे त्या महिलांना एकंदरीत पाच हजार शंभर रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. काही महिला अशा सुद्धा अजून असतील ज्यांनी जुलै किंवा ऑगस्ट मध्ये फॉर्म भरले असतील, काही टेक्निकल कारणामुळे त्यांना पैसे जमा झाले नसतील, त्या महिलांना सुद्धा राहिलेले तुमचे सात हजार पाचशे रुपये आणि त्याच्यासोबत आत्ताचे एकवीसशे रुपये हे पैसे तुमचे साधारणतः नऊ हजार सहाशे रुपये हे सुद्धा तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्याच्यासोबत तुमचं जे काय दिवाळीचं बोनस असणार आहे त्या दिवाळीच्या बोनसा संदर्भात सुद्धा महत्वाची अपडेट अशी आहे की दिवाळीचं बोनस सुद्धा तुम्हाला जमा होईल का नाही हे शंका आहे, परंतु अजून काही जाहीर केलं नाही. एवढे पैसे तर तुमचे फिक्स आहे की एकवीसशे जमा होणार आहेत, पाच हजार शंभर महिलांना जमा होणार आहेत, नऊ हजार सहाशे महिलांना जमा होणार आहेत. हे सगळे तुमचेच फॉर्म भरलेले पैसे काहीला मिळाले होते, काहीला नव्हते मिळाले. आणि ज्यांना सात हजार पाचशे ज्या महिलांना मिळाले, किती सात हजार पाचशे रुपये ज्या ज्या महिलांना पैसे जमा झाले त्या महिलांना एक आता एकवीसशे सात हजार पाचशे समजा मिळाले तुम्हाला, डन झालंय. आता पुढचा डिसेंबरचा हप्ता फक्त एकवीसशे रुपये जमा होणार आहे. आणि ज्या महिलांना चौथा पाचवा हप्ता नव्हता मिळाला त्यांनाच पाच हजार शंभर मिळाले. कोणाला? ज्यांना चौथा आणि पाचवा हप्ता नाही मिळाला त्यांना पाच हजार शंभर, आणि ज्यांना झिरो रुपये एक रुपया सुद्धा जमा झाला नाही अशा महिलांना नऊ हजार सहाशे रुपये एक रकमी जमा होणार. जसे आतापर्यंत सात हजार पाचशे एक रकमी अनेक महिलांना जमा झाले होते तसेच पैसे जमा होणार आहे. आता दुसरा प्रश्न असा आहे, जे गॅसचे पैसे आहेत बघा, गॅसच्या संदर्भात ज्या महिलांना गॅस आहे तीन गॅसचे पैसे, किती गॅस तुम्हाला तीन गॅसचे पैसे जमा होणार आहेत. आता यामध्ये काही महिला आहेत त्यांना एक एक जो गॅस आहे एका गॅसचे पैसे जमा झालेत आठशे तीस रुपये काही महिलांना जमा झालेत, काही महिलांना आठशे आठ रुपये जमा झालेत, काही महिलांना आठशे अठरा आहेत, काहीला आठशे सोळा आहेत, काहीला आठशे सतरा रुपये जमा झाले. आता एका गॅसचे झाले, ठीक आहे. मग राहिलेले जे पैसे आहेत ते पैसे सुद्धा तुमचे एक डिसेंबरच्या नंतर म्हणजे एक डिसेंबर तारखेच्या नंतर पैसे जमा होतील. काही महिलांना दोन गॅसचे, किती सोळाशे जमा झालेत, काही महिलांना सोळाशे पाच रुपये जमा झालेत, सोळाशे चार झालेत, असे सुद्धा पैसे अनेक महिलांच्या खात्यात जमा झाले गॅसचे सुद्धा. आणि जी गॅसची जी अट ठेवली त्यांनी अन्नपूर्णा योजनेची, की गॅस महिलांच्या नावावर पाहिजे तो ट्रान्सफर करा, त्याच्या संदर्भात सुद्धा नवीन जे काय प्रसिद्धी पत्रक आहे ते एक डिसेंबरला असणार आहे. तत्पूर्वी तुम्ही काळजी करू नका, पैसे अजून कुठल्या महिलांना गॅसचे आले नाहीयेत, ज्यांना आले होते ते आले आहेत पण आत्ता नाही आलेले, ते येतील. उद्यापासून तुमच्या लाडक्या बहिणीचे जे पैसे येणार आहेत ते सगळ्या बहिणींना, तुम्हाला एकलेलं नाही. यामध्ये दोन कोटी चाळीस लाख प्लस महिला आहेत. फक्त तुमचा फॉर्म तिथं अर्ज जो पात्र आहे का ते सुद्धा तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. तो जर पात्र कसा, तुम्हाला कालच एक व्हिडिओ घेतला, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पष्ट सांगितले, जर तुम्ही संजय गांधी जी योजना आहे या संजय गांधी योजनेचा सुद्धा फॉर्म भरत असताल, भरलाय, पैसे सुद्धा तुम्हाला संजय गांधीचे येत आहेत. आता संजय गांधीचे तुम्हाला अगोदर जे पैसे ते किती येत होते जर बघा, इथे जर पाहिलं असेल तर संजय गांधी योजनेत तुम्हाला पंधराशे रुपये येत होते, ठीक आहे. तर त्यामध्ये सुद्धा सरकारने सहाशे रुपये वाढवले आणि ते सुद्धा तुम्हाला एकवीसशे रुपये येणार आहेत. मग एक तर तुम्ही संजय गांधी योजनेचा लाभ घेऊ शकता किंवा एक तर तुम्ही लाडक्या बहिणीचा लाभ घेऊ शकता. दोन्हीचे इकडे पण तुम्हाला एकवीसशे आणि तिकडे पण एकवीसशे, असं अजिबात होणार नाही. मग तुम्ही तुमचं ठरवायचं नाही तर तेच ठरवणार, सरकार ठरवणार. एक तर तुम्हाला संजय गांधी योजनाचेच पैसे मिळतील किंवा लाडक्या बहिणी. तर सरकारने सरळ सांगितलंय की तुम्ही जर संजय गांधीचे पैसे मिळत असतील तर तुम्हाला संजय गांधीचेच मिळतील, लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाही. त्याच्यामुळे दोन्ही योजना त्यांनी पॅरलल केल्यात. असा भेद होऊ नये की आम्हाला संजय गांधीचे पंधराशे देत आहेत, लाडक्या बहिणीचे एकवीसशे. त्यामुळे दोन्ही योजना त्यांनी पॅरलल केल्यात आणि दोन्ही योजनाला त्यांनी एकवीसशे रुपये दिलेले आहेत. ठीक आहे. अनेक राज्याच्या केंद्राच्या काही योजना तुम्ही लाभ घेत असाल आणि ते पैसे तुम्हाला पंधराशे रुपयेपेक्षा कमी असेल तर चालतंय, पण पंधराशे असतील किंवा त्यापेक्षा जास्त असतील तर मग तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेचा लाभ घेता येणार नाही. तिथं सुद्धा तुम्हाला चेक करायचंय तुमचं लाडक्या बहिणी योजनेचं स्टेटस संजय गांधी येस आहे नो आहे, ते पण महत्वाचं आहे, ते करणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. आणि पैसे तुम्हाला उद्या सुद्धा येऊ शकतात एकवीसशे रुपये, कधी उद्या सुद्धा तीस तारखेच्या पर्यंत, तीस नोव्हेंबर पर्यंत कधीही तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. फक्त जर पैसे आले असतील तर तुम्ही त्या ठिकाणी बघा, एक नवीन कमेंट खूप छान आहे आणि का सानिका मोरे सर, मी अंगणवाडी सेविका आहे, आम्ही जे फॉर्म भरले आहेत त्यांचे पैसे कधी मिळणार आहे? तर या संदर्भात सुद्धा महत्वाचे अपडेट येणार आहे. एक डिसेंबरला तुमचं लाडक्या बहिणी संदर्भामध्ये ज्यांनी लाडक्या बहिणीचे पैसे मिळवून दिले आहेत, मोठ्या प्रमाणात फॉर्म ऑफलाईन असेल ऑनलाईन भरले, त्या अंगणवाडी सेविकेला सरकारने एक रुपयाही दिला नाहीये. पन्नास रुपये प्रति फॉर्मचे म्हटले सरकार, पण दिला नाही, त्याचं नियोजन सुद्धा त्यांनी ठरलं नाही. परंतु आदित्य तटकरे त्यांचं सुद्धा एक स्टेटमेंट होतं कालचं, त्या संदर्भात तुम्हाला सुद्धा अंगणवाडी सेविका आहेत, पैसे जे एका फॉर्मचे पन्नास रुपये त्यानुसार पैसे शक्यतो तुम्हाला या डिसेंबर महिन्यामध्ये मिळतील. हो, डिसेंबर महिन्यात मिळतील, कारण तुमचे सुद्धा पंधरा हजार दहा हजार जे पेमेंट होतं ते पाच हजार पेमेंट वाढून पंधरा हजार रुपये सरकारने केलेला आहे.
चला, माधुरी आहेत, मला एका गॅसचे पैसे नाही मिळाले ताई, सगळ्या गॅसचे तुम्हाला पैसे ते राहिलेले मिळतील. आता तुम्हाला करायचं काय महत्वाचं सांगतो बघा. <coughs> मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेची लिंक आपला हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली, त्या लिंकला क्लिक करायचे, निळ्या रंगाची लिंक आहे तिथे दिलंय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना फॉर्म भरण्यासाठी लिंक, त्या लिंकला क्लिक करायचंय. त्या लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं येता बघा, इथं आल्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथं अर्जदाराचं लॉग इन दिसतं ना, या अर्जदाराच्या लॉग इन वर जायचंय. लॉग इन वर गेल्यानंतर तुम्हाला ते लॉग इन क्लिक करायचंय. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर असं एक सरफेस तयार होईल अशा प्रकारे. इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा, इथं तुमचा पासवर्ड टाकायचा आहे आणि हा जो कॅप्चा आहे, कॅप्चा म्हणजे हे पाच सात आठ दोन सहा पाच हे इथं टाकायचे. आणि इथं खाली बघा लॉग इन नावाचं बटन आहे, त्या लॉग इन नावाच्या बटनला तुम्हाला क्लिक करायचे. त्या लॉग इन नावाच्या बटनला क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे एक सरफेस तयार होईल. इथं बघा यापूर्वी केलेला अर्ज इथं दिसल, इथं केलेला अर्ज तुम्हाला दिसल, ठीक आहे. इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्हाला दिसल. तर तुम्हाला इथं जायचंय, केलेला अर्ज जो आहे या केलेल्या अर्जाला तुम्हाला क्लिक करायचंय. या केलेल्या अर्जाला तुम्ही क्लिक केल्यानंतर <coughs> तुमच्या समोर असेल, इथं तुमचं नाव असेल, नाव, इथे तुमचा अप्लिकेशन नंबर आहे, इथे तुमचा फोटो आहे, इथे तुमचा अप्लिकेशन स्टेटस काय, फॉर्म पेंडिंग आहे, अप्रूव्हल आहे, नेमकं काय. इथं तुमचं असेल संजय गांधी, दिसतं का? याला महत्वाचा मुद्दा मी दोन तीन वेळेस गोल करतो, दिसलं का तुम्हाला संजय गांधी दिसतंय का? खूप महत्वाचं आहे. हा, हे संजय गांधी मध्ये इथूनच जे मेन प्रॉब्लेम झाला महिलांना तो इथूनच होणार आहे. काय संजय गांधी योजना आहे, तर इथं तुमचं त्या ठिकाणी नो, यांचं नो आलंय का? हा, या ताईचं नो आलेलं आहे, म्हणजे यांना करेक्ट आहे, यांना पैसे मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहिणी योजनेचे चालू राहणार, ते बंद होणार नाही. त्याच्यानंतर इथं बघा ऍक्शन आहे, ऍक्शनच्या बाजूला एक असं पण आहे, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला आतापर्यंत सरकारने किती पैसे जमा केले ते सुद्धा कळणार आहे. सर माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. भावना आहेत, ओके बघतो भावना ताई काय. तर गॅस नावावर आता करू शकतो का? हो करून घ्या, कारण त्याच्यात सुद्धा एक नवीन प्रसिद्धी पत्रक एक डिसेंबरला येईल आणि त्यात चेंजेस होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कधीही ती जी तारीख दिली त्यांनी ती तारीख चेंज होणार आहे आणि कधीही तुम्ही गॅस कनेक्शन ते महिलांच्या नावावर करू शकता असं येणार आहे. करून घ्या, करून घ्या. नारी शक्ती दूत ऍप चालत नाही सर, स्टेटस कसं पाहिजे? बघा एक डिसेंबरला नारी शक्ती ऍप मध्ये नवीन चेंजेस होणार आहेत. चला पल्लवी welcome. चला नारी शक्ती दूत ऍप आहे ना, तर एक डिसेंबरला त्या नारी शक्ती दूत ऍप मध्ये नवीन चेंजेस होणार आहे, तर ते सुद्धा महत्वाचे चेंजेस आहेत. त्यावेळेस मग तुम्हाला नारी शक्ती दूत ऍप तिथून सगळ्या जे काय माहिती आहेत त्या सुद्धा तुम्हाला क्लिअर करता, त्यात काही प्रॉब्लेम येणार नाही, सगळ्या ज्या माहिती आहेत त्या तुम्हाला क्लिअर करता येणार आहे. हो हो, नारी शक्ती दूत ऍप मधून तिथं सुद्धा.
हो, हे दिलंय. आता बघा खालचं जे बघ तुम्हाला दिलंय पुन्हा इथं जे दाखवलं ना वरचं संजय गांधी, हे हे इथं नो असलं तर पैसे येणार आहेत. आता बघा तुम्हाला काही महिला आहेत त्यांना येस दाखवतोय. आता हा जो रकाना आहे हा संजय गांधीचा रकाना आहे. इथं संजय गांधी, हा ठीक आहे, संजय गांधी हा जो रकाना आहे, इथं हे नो आले ना तर यांना पैसे येणार आहेत, यांना पण पैसे येणार आहेत, यांना पण येणार आहेत, यांना पण येणार आहेत, यांना पण येणार आहेत. पण आता ही एक ताई आहे बघा, इथं त्यांचा फोटो आहे या ताईचा, इथं फॉर्म अप्रूव्हल आहे, इथं येस आलंय, इथं त्यांना पैसे पण आलेले, या ताईंना पैसे सुद्धा आले बघा. परंतु आता त्या ताईला पुढचे जे पैसे ते येणार नाहीत. का बरं येणार नाहीत सांगतो, न येण्याचं कारण इथं दिसतंय काय संजय गांधी, हा बघायला थोडं मोठं करतो मुद्दाम, हे संजय गांधी दिसलं, हे एस I, S I याचा अर्थ या ताईने काय केलंय, संजय गांधीचे पैसे सुद्धा उचलले आणि मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजने सुद्धा पैसे उचलले. आता मग त्यांना काय होणार आहे, या आपल्या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचे पैसे आता इथून पुढे त्यांना मिळणार नाहीत, ते बंद होतील, कारण इथं येस आले. त्यामुळे तुम्हाला इथून स्वतःच पाहायचंय, तिथं येस आलेला आहे का नो आलेला आहे. जर येस आला असेल तर तुम्हाला इथून पुढे पैसे अजिबात एक रुपयाही मिळणार नाही. ह्या ताईला पैसे मिळाले बघा, ह्या ताई येस आले का अजून दोन ताई आहेत समोर, ह्या ताईला सात हजार पाचशे रुपये मिळाले होते, आता इथून पुढे नाही मिळणार. आता दुसऱ्या दोन ताई दाखवतो तुम्हाला बघा, दोन आहे इथं दिसते का, हा इथं ही एक ताई आहे, अप्रूव्हल आहे, अप्रूव्हल आहे, अप्रूव्हल आहे, अप्रूव्हल आहे, येस आहे, येस आहे, यांना पैसे मिळाले सात हजार पाचशे दोघीला पण, त्या तिघीला पण. आता इथून पुढे यांना पैसे मिळणार नाहीत, इथून पुढे यांना नो आहे पैसे मिळतील, नो आहे पैसे मिळतील, नो आहे पैसे मिळतील, नो आहे पैसे. तर तुम्ही सुद्धा तुमचं स्टेटस ते चेक करायचं. चला काळजी करू नका भावनाताई, चेंज करता येते. एक नवीन जी आर एक प्रसिद्धीपत्रक आहे जे अगोदरच येणार होतं, परंतु तिथं आचारसंहितेमध्ये त्यांना काढता येत नाही, त्याच्यामुळे ते आलं नाहीये. आता काळजी करू नका, एक डिसेंबरला नवीन प्रसिद्धीपत्रक येणार आहे. हे तुमच्या गॅसच्या संदर्भातच, जे काय ट्रान्सफर करून घेत नाहीयेत, पुरुषांच्या नावावर आपण महिलांच्या नावावर घेत नाही, त्या संदर्भात असणार आहे, त्यामुळे काळजी करू नका तुम्ही. चला चला, शुभांगी गवळी आहेत, हाय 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 ताई, चला हाय सगळ्यांना. कोल्हापूर जिल्हा गॅसचे पैसे अजून आले ताई, अजून कोणाचेच पाठवले नाही त्यांनी, वाट बघा जरा. पासष्ट साल वाले का होता है संजय गांधी, हा ज्यांचं वय वर्ष पासष्ट पूर्ण झालं असेल अशा महिलांना नाही मिळणार. हा पासष्ट वर्षापर्यंतच आहे. हे दिसतंय का? आता इथं बघा एक दुसरं ऑप्शन तुम्हाला दाखवतो मी, इथं जाऊन तुम्हाला क्लिक करायचं, कुठे गेलं ते एक सेकंद, हा बघा इथं यायचं, कुठं या ऑप्शनवर क्लिक करायचे. हे जे दिसतंय ना ऍक्शन म्हणून दिसतंय का तुम्हाला, ऍक्शन दाखवतो इथं बघा, ऍक्शन नावाचं नाव आहे, त्याच्या बाजूला एक डोळा, डोळ्यावर क्लिक केलं तुमचे संपूर्ण अर्ज दाखवतो. त्याच्या बाजूला एक ऑप्शन आलं असं, या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला आतापर्यंत किती पैसे जमा झाले ते दाखवतो. इथं बघा त्याच्यावर क्लिक केलंय, हे तुमचं इथं नाव दाखवतंय, टोटल डिटेल बघा इथे डिटेल माहिती, तुमचं नाव.
आणि तुम्हाला साधारणतः पैसे किती मिळाले, इथं तुमचं नाव आहे, तुम्हाला बेनिफिशियरी नेम आहे, कुठल्या बँकेत मिळाले त्या बँकेचं नाव आहे, अकाउंट नंबर आहे तुमचा, इथं कधी मिळाले बघा पंधराशे मिळाले, इथं तीन हजार मिळाले. टोटल इथं समोर किती दाखवले, चार हजार पाचशे रुपये मिळाले आहे. दिसतं का हे चार हजार पाचशे रुपये तुम्हाला. आणि सगळेजण लाईक करून द्या ताईंनो दादांनो, सगळ्यांनी हा व्हिडिओ महत्वाचा आहे, खूप अत्यंत महत्वाचा आहे. सगळ्यांनी व्हिडिओ लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरायचं नाहीये. इथे बघा या ताईंना एक एकोणतीस ऑगस्टला पैसे मिळाले, त्याच्यानंतर सव्वीस सप्टेंबरला पैसे मिळाले, एकोणतीसला तीन हजार मिळाले, सप्टेंबरला पाच सॉरी पंधराशे मिळाले, या ताईला चार हजार पाचशे मिळाले. आणि या ताईचं संजय गांधी योजनेचं स्टेटस नो आहे, म्हणजे या ताईला राहिलेले पैसे सुद्धा बघा आता राहिले किती या ताईचे <coughs> तीन हजार, पुढचे तीन हजार रुपये राहिले आणि आताचे एकवीसशे रुपये या ताईला, असे टोटल या ताईला उद्या परवा दोन दिवसामध्ये एक पाच हजार शंभर रुपये जमा होतील. हा, आता तुमचं सुद्धा तुम्हाला तुमचं स्टेटस जे ते चेक करणं अत्यंत गरजेचं आहे. हो, आता ही ताई आहे बघा, ह्या ताईला एकदाच एक रकमीच पैसे जमा झालेले किती, एक चार हजार पाचशे रुपये. ठीक आहे, आता यांनी फॉर्म जर उशिरा भरला असेल तर तेवढेच येतील, किंवा जर त्यांचे तीन हजार राहिले असतील, ठीक आहे, ऑक्टोबर नोव्हेंबरचे हे तीन हजार आणि हे एकवीसशे असे मिळून या ताईला सुद्धा पाच हजार शंभर रुपये जमा होतील. परंतु तिथं येस, तिथं नो येणं गरजेचं आहे आणि तिथं जर येस आलं तर पैसे मिळणार नाही, त्यामुळे नो आहे का चेक करायचंय आणि इथून पुढे तुम्हाला पैसे मिळेल. सर पोस्टाच्या खात्यात पैसे जमा होते का? हो भावनाताई, <coughs> पोस्टाच्या खात्यात सुद्धा पैसे जमा होते ना. हा, भारतीय आहेत ज्या म्हणतात दादा कधी पैसे जमा होणार आहेत, तर या नोव्हेंबर महिन्यामध्ये जमा होतील. हा, नोव्हेंबर महिन्यामध्ये जमा होणार आहेत. कधी होतील तर तीस तारखेपर्यंत जमा होतील. स्वतः आता मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. तुम्ही एवढे जण तीनशे चारशे जण लाईव्ह आहात आणि फक्त त्र्याण्णव ताईने त्या ठिकाणी लाईक केलं, सगळ्यांनी लाईक करून द्या. सगळ्या जेवढ्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांनी पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. सगळ्या महिलांनी लाईक करून द्या. हा, मंत्रिमंडळ सुद्धा त्या ठिकाणी जाहीर होणार आहे सगळं सगळं. आणि मुख्यमंत्री आता देवेंद्र फडणवीस झाले, त्यामुळे शिंदे सरकार असतील किंवा देवेंद्र फडणवीस कोणी असू द्या, काही प्रॉब्लेम येणार नाही, सगळे पैसे जमा होतील. ठीक आहे, चला थांबतोय. तुमचे उद्या प्रश्न सगळ्यांचे घेतो, जे काही महत्वाचे सगळे उद्या प्रश्न घेतोय. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे.